नेता व्हावं तर असं व्हावं, भीमापरी व्हावं जगी नाव. नव्हती धन दौलतीची हाव, असा निस्वार्थी भीमराव. मार्ग दाविला आम्हाला नवा, भीमाच्या सारखा बाळ जन्म यावा, भीमाच्या सारखा.
की हे पांडुरंग चौधरी स्वतःला या तळ्याचे मालक म्हणवतात. हे म्हणतात की हे तळं वैयक्तिक आहे. पिढ्यानपिढ्या यांच्या कुटुंबाने त्याची देखभाल केली आहे. हे जर का खरं असेल तर 325 रुपये खर्च करून सरकारने या तळ्यातला गाळ का उपसला आणि त्याची नोंद या सरकारी गॅझेटमध्ये आलीच कशी? याचाच अर्थ असा की हे तळं खाजगी नसून सार्वजनिक आहे.
शास्त्री, काय चाललंय आता हे? तुम्ही तर म्हणाला होता की तुम्ही
अहो, वीरेश्वराची शपथ, मी खोलीतून सगळ्या सरकारी नोंदी काढून स्वतः जाळून टाकल्या होत्या.
महाडच्या चवदार तळ्यात यापुढे अस्पृश्यांना कायदेशीर रीतीने पाणी पिण्यास व तळ्यातील पाणी वापरण्यास हक्क प्राप्त झालेला आहे, असा निकाल कोर्ट जाहीर करत आहे.